सर, मोठ्या पडद्यावरती छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. छावा त्याचं नाव आहे. कालच तुम्ही पाहिलेला आहे. कसा वाटला एकंदरीत चित्रपट?
अप्रतिम चित्रपट आहे. विकी कौशलचा अभिनय वाखणण्याजोगा आहे. या सगळ्याच कलाकारांनी आपापला रोल अतिशय उत्कृष्टरित्या केला आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे माझ्या आठवणीत एकही पिक्चर नाही की संभाजी महाराजांचं सत्य ज्यांनी समोर आणलं. संभाजी महाराजांना अनेक साहित्यिकांनी, अनेक इतिहासकारांनी एक मनात राग ठेवून बदनाम केलं महाराष्ट्रामध्ये. त्याच्यात मोठे मोठे साहित्यकार होते, त्यांना बदफैली ठरवण्यात आलं. का? तर ते बंडखोर प्रवृत्तीचे होते, व्यासंगी होते, प्रचंड अभ्यास होता, प्रचंड भाषांवरती प्रभुत्व होतं, पुस्तकं लिहिलेली होती आणि त्यांनी जे 10 वर्षात केलं तो इतिहास कधीच महाराष्ट्रापुढे व्यवस्थितरित्या आणला गेला नाही. असं कायम पसरवलं गेलं की त्यांनी महाराजांशी द्रोह केला होता. महाराजांशी द्रोह केला नव्हता. महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजयावर जाणार होते तेव्हा त्या दोघांनी मिळून ठरवलं की जर आपल्याला मुघलांना लांब ठेवायचं असेल आपल्या राज्यापासून तर संभाजीराजेंनी मुघलांशी हातमिळवणी केली आहे असं दाखवावं लागेल आणि मी जेव्हा तिथे जाईन तेव्हा तू तिथे हातमिळवणी कर, म्हणजे ते तिथेच थांबून राहतील या आशेवर की संभाजी आपल्याकडे आले आहेत. पण त्याचा अनेक इतिहासकारांनी बदनामीच्या सुरात लिहिलं. आजही अनेक जण, काही राजकारणी देखील संभाजी महाराजांबद्दल म्हणजे ज्या आदराने बोलायला पाहिजे त्या आदराने बोलत नाहीत. ह्या पिक्चरमध्ये जे एक गोष्ट दाखवली आणि ज्याचा अभ्यास मराठी माणसाने करावा ते म्हणजे औरंगजेबाचा पुत्र होता अकबर. अकबराचं आणि औरंगजेबाचं भांडण झालं आणि दुर्गादास जो राजपूत राजा होता तोपर्यंत राजपूतांनीही बंड केलं होतं. दुर्गादास आणि अकबर मिळून औरंगजेबाच्या विरोधात लढाई लढायला सुरुवात केली त्यांनी. पण अजमेरला त्यांचा एक पराभव झाला. त्याच्यानंतर अकबर खाली आला आणि संभाजी महाराजांना भेटला आणि दोघांनी मिळून हे ठरवलं की आपण औरंगजेबला खतम करून टाकायचं. हे करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. शिवाजी महाराजांचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा ते होते संभाजी महाराज होते पन्हाळगडावर. शिवाजी महाराजांचा मृत्यू हा कोणालाही रायगडाच्या आजूबाजूला देखील कळू दिला नाही. माझं असं मत आहे की शिवाजी महाराजांचा मृत्यू हा संशयास्पद होता.
कारण का त्यांचे अंतिम संस्कार देखील भडाग्नीने करण्यात आले. म्हणजे असे लाकडे रचली, त्याच्यावरती शिवाजी महाराजांना ठेवलं, म्हणजे कुठलाही सन्मानाने त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आले नाही. ही बातमी बाहेर फुटूही दिली नाही. आणि त्याच्यानंतर गडाचे दरवाजे बंद करण्यात आले. आणि मग हे जे कटकारस्थानी होते हे सगळे सनातनी मनुवादी होते. अण्णाजी दत्तो, याचा आवजी कावजी, बाळाजी चिटणीस, हे वेगवेगळे हजर, त्या सगळ्यांनी मिळून हा कांड रचला होता. आणि मग त्यांनी गडाच्या याला दरवाजा लावला आणि तुरळक सैन्य घेऊन ते शिवाजी महाराजांना कडे जायला निघाले. त्यांचा प्लॅन असा होता की संभाजी महाराजांना ताब्यात घेऊन टाकायचं. इथे त्यांनी राजाराम म्हणजे जे सोयरा जे म्हणजे एक छोट्या मुलाला त्यांनी छत्रपती करण्याचे योजले होते. म्हणजे जो शिवाजी महाराजांच्या काळातला कारभार आणि संभाजी महाराजांच्या उगवत्या काळातला कारभार हा सगळा आपल्या हातातनं गेलेला आहे, आपण फक्त कारकून आहोत. ही खंत त्यांच्या मनाला का खात होतं हे माहीत नाही. आणि त्यांनी मुळात त्यांनीही शिवाजी महाराजांचा घात करण्याचा प्रयत्न केला आणि संभाजी महाराजांचाही घात करण्याचा प्रयत्न केला. पण संभाजी महाराजांना ते कळलं. पण संभाजी महाराज उदार मनाचे होते. कितीही आक्रमक असले, कितीही रागीट असले तरी प्रचंड उदार मनाचा माणूस होता. त्यांनी त्यांना माफ केलं. माफ केल्यानंतर रायगडावर गेल्यानंतर परत बैठका सुरू झाल्या, हे झालं ते झालं. आणि ह्याच्यातले 5 जणांना परत तीच लोकं, अण्णाजी दत्तो, आवजी कावजी, बाळाजी चिटणीस, हिरोजी फर्जंद, या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही अकबराशी जाऊन तहाच्या बातमी हे करतो, चर्चा करतो, कसं आपल्याला लढायचं आहे, पुढे कसं जायचं आहे ह्याची चर्चा करतो. आणि भोळ्या संभाजी महाराजांनी ह्या सगळ्यांना सांगितलं, जा तुम्ही अकबराशी बोला. हे अकबराशी बोलायला गेले आणि अकबराला यांनी भलतंच सांगितलं की तू आमच्याकडे ये, तू आणि आम्ही एकत्र होऊ आणि आपण संभाजी महाराजांनाच खतम करून टाकू. मित्राला पटलं नाही. संभाजी महाराजांचा मित्र होतो अकबर. अकबरने हे सगळं संभाजी महाराजांना सांगितलं की अरे तुझ्या घरातच नाग आहेत, तुझ्या घरातच सुरुंग लागलेला आहे, तू काय असं औरंगजेबाशी लढणार आहेस, तुलाच मारण्यासाठी प्लॅन होतोय. ह्या पिक्चरमध्ये तो सीन दाखवला आहे. हे संभाजी महाराजांना कळल्यानंतर संभाजी महाराज त्या 5 जणांना हत्तीच्या पायाखाली देतात. अकबरला ठेवला होता पाचाड, म्हणजे पालीच्या इथे एक गाव आहे पाचाड, तिथे ठेवलेला होता. खरे चित्रपटात त्यांना एका खोलीत कोंडून मारलंय असं दाखवलंय, पण खरं त्यांना त्या पाचाडच्या जवळपास कुठेतरी हत्तीच्या पायाखाली देऊन त्या 5 जणांना मारलं. हा राग मनुवाद्यांच्या मनात कायम होता. एक तर ते कर्मकांडाच्या विरोधात होते, भाषा संस्कृतीवर त्यांचा प्रचंड प्रभाव होता. ते संस्कृत स्पष्ट बोलत असत, स्वलित संस्कृत बोलत असत, लिहित असत आणि त्याच्यामुळे हा राग त्यांच्या मनात असल्यामुळे त्यांनी अकबराला फितवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात संभाजी महाराजांनी त्यांना मारून टाकलं. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत हा इतिहास कधीही चित्रपटाच्या माध्यमातून पुढे आलेला नाही, किंबहुना पुस्तकातनं पण फार पुढे आलेला नाही.